नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ए टी एममधून काढता येणार पी एफचे पैसे, सरकार बदलणार नियम, जाणून घ्या E P F O three point झिरोची योजना. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आपत्कालीन परिस्थितीत भविष्य निर्वाह निधीतून पी एफ पैसे काढण्यासाठी तीन दिवस लागतात. मात्र आता पुढील वर्षापासून कोणत्याही ए टी एममधून पी एफचे पैसे काढता येणार आहे. तर पी एफमधून पैसे काढणे ए टी एममधून पैसे काढण्याइतके सोपे होणार आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील कर्मचारी पी एफमध्ये निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त गुंतवणूक करू शकतील. आता त्यांच्यावर गुंतवणुकीची मर्यादा राहणार नाही. तर पॅन टू पॉईंट झिरो नंतर केंद्र सरकार आता E P F O three point zero योजना सुरू करण्याच्या तयारीत आहे. तर या योजनेत पी एफ ग्राहकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर अशा अनेक नवीन सुविधा जोडल्या जाणार आहेत. तर कर्मचाऱ्यांची बारा टक्के पी एफ योगदानाची मर्यादा हटवण्याचा विचार केला जात आहे. तर E P F O three point zero अंतर्गत ग्राहकांना ए टी एमद्वारे पी एफमधून पैसे काढण्याची सुविधा मिळणार आहे. तर ही नवीन सेवा मे जून दोन हजार पंचवीस पर्यंत लागू होण्याची अपेक्षा आहे. तर ई पी एफ ओचा हा प्रस्ताव सध्या चर्चेच्या प्राथमिक टप्प्यावर आहे. तर E P F O three point zero योजनेच्या अंमलबजावणीनंतर ग्राहकांना निवृत्तीचे चांगले फायदे मिळणार आहेत आणि पी एफ व्यवस्थापन पूर्वीपेक्षा सोपे होणार आहे. तसेच ई पी एफ ओ सदस्यांना त्यांच्या बचतीनुसार पी एफ खात्यात अधिक योगदान देण्याचा पर्याय देखील मिळू शकतो. आता कर्मचाऱ्यांची इच्छा असल्यास ते त्यांच्या पी एफ खात्यात विहित मर्यादेपेक्षा जास्त रक्कम कधीही जमा करू शकतात. मात्र कंपनीचे योगदान पगारावर आधारित राहणार आहे, ज्यामुळे प्रणालीची स्थिरता कायम राहणार आहे. सरकार ई पी एस पंच्याण्णव म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव यामध्ये बदल करण्याची योजना आखत आहे. कर्मचाऱ्यांचे संपूर्ण बारा टक्के योगदान ई पी एफ खात्यात जाते, तर कंपनीचा वाटा ई पी एस पंच्याण्णवमध्ये आठ पॉईंट तेहतीस टक्के आहे. तर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के हिस्सा ई पी एफ खात्यात जमा केले जाणार आहे. तर नवीन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना ई पी एस पंच्याण्णवमध्ये थेट योगदान देण्याचा पर्याय मिळू शकतो. तर यासह ग्राहक त्यांच्या पेन्शनची रक्कम वाढवू शकतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.